अंबाजोगाई नगर परिषदेने नेमलेल्या स्वच्छता विभागातील कंत्राटदारांनी एक महिन्याचा पगार तसेच PF दिला तर नाहीच, तब्बल 55 ते 60 सफाई कामगारांना कामावरून कमी केले होते. त्यांना कामावर रुजू करून घेतले नव्हते. या संदर्भात प्रहार संघटनेचे नेते अशोक गंडले यांच्या नेतृत्वाखाली सफाई कामगारांची बैठक झाली. त्या बैठकीत एकमताने उद्या दिनांक 24 पासून नगर परिषदेसमोर सफाई कामगार उपोषणाला बसणार असल्याचा निर्णय झाला. तसे निवेदन नगर परिषदेचे सीओ, उपजिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी तसेच अंबाजोगाई पोलीस ठाणे यांना देण्यात आले. निवेदनात मे महिन्याचा पगार तसेच PFची रक्कम तात्काळ अदा करावी, तसेच 1 जानेवारी 2025 पासून किमान वेतन लागू झाले असताना त्यानुसार पगार अदा केला जात नाही. प्रत्येक महिन्याला कंत्राटदार आपल्या मर्जीनुसारच वेतन अदा करत आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी, अशीही मागणी निवेदनात करण्यात आली आहे. स्वामी समर्थ सर्व्हिसेस या कंपनीने नेमलेल्या सुपरवायझर अजय दहिभाते सफाई कामगारांना अत्यंत उर्मटपणाची भाषा वापरतो. आमचा मूळ पगार किती आहे, आमचा भविष्य निर्वाह निधी किती कपात होतो, याची माहिती न देता आम्हाला अंधारात ठेवून आमचे आर्थिक शोषण नगर परिषदेने नेमलेली स्वामी समर्थ सर्व्हिसेस ही एजन्सी करत असल्याचाही आरोप सफाई कामगारांनी प्रशासनाला दिलेल्या निवेदनात केला आहे. संबंधित कंत्राटदार सफाई कामगारांना सतत धमक्या देत आहे की आम्ही दिलेल्या पगारावर काम करायचे तर करा, नाहीतर कामावरून कमी करेन. नुसता हा बोलला नाही तर तब्बल 55 कामगारांना एजन्सीने कामावरून कमी केले आहे. राहिलेला पगार व PFची रक्कम अदा करून कामगारांना पुन्हा कामावर रुजू करून घेण्याचे आदेश द्यावेत, अशा पद्धतीचे सफाई कामगारांनी निवेदन दिल्यानंतर प्रहार संघटनेचे नेते अशोक गंडलेसह कामगारांना बोलावून प्रशासनाने चर्चा केली. तसेच कंत्राटदारही यावेळी उपस्थित होता. सर्व कामगारांना परत कामावर उद्यापासून रुजू व्हावे, तसेच प्रलंबित असलेले देयक तात्काळ अदा करण्याचे आश्वासन दिल्याने सफाई कामगारांनी उद्याचे आमरण उपोषण मागे घेतल्याचे समजते. उद्यापासून कामावरून कमी करण्यात आलेले सफाई कामगार कामावर रुजू होणार असल्याने या संदर्भात हा निर्णय घेतल्याची माहिती मिळत आहे.